उत्तर प्रदेशमधील संबल या वादग्रस्त गावामध्ये जामा मस्जिदीच्या बाजूला गेल्या शेहेचाळीस वर्षापासून बंद असलेलं मंदिर आज उत्तर प्रदेश पोलीस प्रशासन आणि यांनी उघडलं आणि अत्यंत गमतीदार गोष्ट, अत्यंत आनंदाची देखील गोष्ट, गणेशजींची त्या ठिकाणी प्रतिमा, भगवान शंकराचं शिवलिंग मातीखाली दाबून ठेवलेलं, हनुमंतरायाची प्रतिमा देखील त्याच्यावरती प्रचंड माती टाकून बुजवून एका घरामध्ये ते दाबून ठेवलेलं होतं. आणि ज्या वेळेला तिथे दंगा झालेला होता त्या दंग्यानंतर शेहेचाळीस वर्षापासून तो संपूर्ण परिसर पॅक करून टाकलेला होता आणि हिंदूंना देखील त्या ठिकाणी पूजा, त्याचप्रमाणे धार्मिक उपासना करण्याकरता मनाई करण्यात आलेली होती. आणि हळूहळू करत जे गंगा जमुना याची एक दुहाई देतात त्या लोकांनी, मुस्लिम लोकांनी संपूर्ण तो परिसर आणि तो कॉरिडॉर पॅक करून टाकलेला होता आणि हळूहळू त्या संपूर्ण परिसरातील हिंदूंना हुसकून लावलेलं होतं. आज वीज चोरीच्या प्रकरणामध्ये साडेचार हजार बेकायदा कनेक्शन तेथील असलेल्या खासदारांच्या घराच्या बाजूला आढळले आणि त्यात ह्या मंदिराचा शोध लागला आहे. अशी असंख्य मंदिरं ही संबलमध्ये आहेत आणि सुप्रीम कोर्टाने जो एक स्टे दिलेला आहे त्याचा अत्यंत मोठ्या प्रमाणावरती खोटा प्रचार चालवला आहे. पुढच्या महिन्यामध्येच त्याच्यावरती पुन्हा सुप्रीम कोर्ट हे एक रिव्ह्यू घेणार आहे. त्यामुळे त्यावरती पूर्णतः टेम्पल वर्शिप ॲक्टच्या माध्यमातनं बंदी घातली आहे असा चुकीचा प्रचार या ठिकाणी चालवलेला आहे, हा काही खरा नाही. आणि पुन्हाही सुप्रीम कोर्टामध्ये ती याचिका ओपन होणार आहे, सुप्रीम कोर्ट त्यावरती बोलणार आहे. त्यामुळे वर्शिप ॲक्टचा संदर्भ देऊन खोटे नाटे प्रचार मुस्लिम आणि अन्य मंडळींनी जे चालवलेत ते संपूर्णतः खोटे आहेत. आणि आज संबलमध्ये सापडलेलं मंदिर याचं प्रमाण आहे की ती मशीद नव्हे ते मंदिर होतं.